आता बॅलन्स टाकावं.
औ कुठं जायचं?
विरा केव्हाची लाडी उडी लावते पप्पाला गावात जायला.
ओ भुजायचं, ए भुजायचं बाबा का बाबा
कुठं जायचंय?
बाय बाय वीरा, बाय बाय.
का ए बाबा बाबा का जायचं?
पाणी प्यायचं ना? तर पाणी प्यायचं, तिला पाणी पाणी
बाबा का जायचं असते आजी नाही
मम दे रे, ए मम्मा ना मम्मा.
यायचं.
आणलं एवढं पाणी.
तुला यायचं?
तुला देऊ का?
वीरू,
हम्म.
वीरू, ए वीरा,
थांबा दोनच मिनिटं फक्त, आम्हाला चार्जिंग वर. हा आता बोल, बोला म्हणा.
तिला
तुला यायचं? तुला यायचं?
अच्छा
उठा उठा.
वीरू, मला नाही यायचं, मला नाही यायचं.
आईन त्यांना घ्यायचं का?
मला मी येऊ का?
आईला आईला बाय बाय करायचं.
मी येऊ? मी नाही येऊ.
आईला घे ना.
काय नखरं तुझं?
ए बाबले चल, माझे वर ये, वर ये, वर ये.
बोले घेऊन चला बसा तुम्ही इथं, आम्ही चाललो. बाय बाय वीरा.
अयो आजी, आजीला घे ना इकडं, आजीला नको, आजीला घे ना.
नाही तुम्ही जा आता, कोणीच येऊ नका माझ्यासोबत.
मित्रांनो संध्याकाळी आहे आपलं आमरसाचं नियोजन आणि इकडं मी आंबे स्लाइस करून ठेवलेले आहे. अशी इकडं पीठ मळून राहिली, डब्यामुळे दिसत नाही.
मी बनवते आहे चपात्या.
आणि अशी बनवणार आहेत चपात्या. आणि आमच्या सगळे मेंबर कामाला आहे आज. अनुष्का भाजी निवड राहिली, तुम्ही फक्त चेहरा बघायला पाहिजे. <laughs> सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं हार्ड वर्किंग सांगितलंय तिला काम करायला, कारण तिला हे असे किरकोळ काम आवडत नाही. तिच्या पुढे हे असं काय रे अनु, कसं आहे? कसंच नाही ना. <laughs> तर अनुला लई कंटाळा येतो भाजी निवडायचा, लसूण सोलायचा, त्याच्यामुळे ना आजीना सांगितल्यामुळे ती कर राहिली. काय काय अवई म्हणते काय काय
आणि तिथे भाजी नसती वीरा, आजी नसती हिंडती.
मी आजीला सोडित असतं काय करावं?
हम्म सोडायचा विषयच नाही.
पप्पा नको
का का का
भाकर द्यायची बघूला.
बुबूला द्यायची आहे. जा जा.
नुसतं तिला बुबूला खाऊ घालायचं लक्ष आहे, तिचं खाण्याचं लक्ष नाही.
हम्म जाऊ दे, एवढं नको भाजी का पाहू, असं नसतं कुडायचं. अरे देवा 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 देवा, कधी शिकायची बाई. घे हातात घे, घे, हा घे. हे इथून कट करायचं असतं, इथून महाराणी असं नाही.
एवढ्या काड्या
तिला फक्त पानं पानं कुठले त्याला ते दशीच हेच घेतलं नाही त्याला काडी. हा असं कुठल्या शेंड्याची काडी घ्यायची, म्हणजे हा शेंडा आहे ना याच इथून कट करायचा. अच्छा ओके. आणि बाकी फास्ट पण होती.
फास्ट पण होती,
तू कवर बसली अशी पानं पानं खुडीत. मागचं एकच.
त्याच्यामुळेच कंटाळा आला तुला.
हम्म तिला माहीतच नाही, सांगायचं ना कमीत कमी. मागचे दोन पानं घ्यायचे, हा बस, ते चांगले तेच घ्यायचे.
लेकराला सांगितलं तर कळन ना.
काय ग?
तर आपला रस तयार झालाय ना, अशी चालल्या चपात्या. आता भाजी करायची आहे मेथीची. चपाती लय भारी केली, फुगली होती ना पूर्ण.
फुगली होती.
अशीला दाखवायची होती पूर्ण फुगलेली पण ती. हो मी काय म्हणतो, लोणचं टाकून दिलं असतं ना आज.
आ? द्या ना, पण पप्पाचा डबा घेऊन जा आधी.
तोवर तुम्ही तयारी करशाल का?
हा, काय करायचं आज?
हां, याच्यातली सफाई हे काढायची पोया बिया
हा, ते काढीन मी. वा, आधी डबा देऊ द्या.
चपात्या होत्या ना.
तिथून आलं का?
आज आम्ही लोणचं टाकणार आहे आणि विरा आहे ना
अन तिखट काय द्यायचं पप्पाला? ती लाल मिरची द्यायची का?
तर आज आहे ना मसाले भात, शेंगदाण्याची चटणी बनवली, त्यानंतर इकडं मेथीची भाजी, विराला इकडे अंडे तळले होते आणि फ्रीजमध्ये आमरस ठेवलाय. माझे मिस्टर मला म्हणतात का घे व्हिडिओ घे, एवढं मी बनवलंय.
तुझ्यासाठी बनवलं म्हणून घे म्हणतोय.
अंडा पोळी, वाव, पाव पाहिजे होते.
आहे का अपेक्षा वाढणारच. नवऱ्याने केलंय ना, असं कधी त्याच्यात समाधान नाही बाबा. नवऱ्याने एवढं केलंय मग चला आता ठीक आहे एवढ्यातच.
मी माझी इच्छा सांगितली ना.
तिला नजर लागत काय काय माहित.
नाही लागणार उद्या थोडंसं फुल गॅस फुल करा ना, तर मग घ्यावा लागेल, उलट नाही घ्यायला लागते मग ते होईल.
फुलच होय.
वरून कांदा सोडला ना मग
डायरेक्ट मिक्स केलेलं आहे.
वरून लय भारी लागला असता.
वरल्यापेक्षा असा चांगला शिजतो तो.
इकडं भोपळा शिजू राहिला आणि रात्री मिस्टरांनी लोणचं बनवलेलं आहे ते पण मी दाखवते. तर रात्री आम्ही इथं लोणचं बनवलंय. मला नाही खोलणार, तुम्हालाच खोलावं लागेल. तुम्ही दाखवा खोलून थोडा आहे ना लोणचं. तर आज आहे ना गवत काढण्यासाठी बाया आलेले आहे. हे बघा, तर इकडं चालू आहे गवत काढायचं. आज शेतात खूप गवत झालेलं होतं कांदे काढल्याच्या नंतर. आता दुसरं पीक करण्यासाठी <laughs> गवत काढू राहिले, वावराची सफाई चालू आहे.
वावराची सफाई चालली.
आणि आता कांद्याचा लॉस झाला तरी पण कांदाच करायचा, फुकट विकू पण कांदाच विकू असे म्हणे ना, तसं करायचं आम्हाला आहे ना.
कांद्यात लॉस झाला.
म्हणून आम्हाला ना आता परत कांदा करायचा आहे.
कशी झाली पोळी अशी?
जाळली ते काय मध्ये जाळ मधी हा खरंच ना, एवढी जाड पोळी कोण बनवतो, लय जाड झाली का.
कुठं जाळली? तुला तो दिसतंय जळालेली? नाही. हा तिथं खायला काय मजा आहे, तुला कसं कळत नाही.
या यासोबत खरंच पाव पाहिजे होता, मजा आली असती ना.
हा तर बरं म्हणले, मी म्हणल्यावर लगेच मला म्हणायचं.
त्याच्यासोबत चपाती,
हम्म. खाऊ कांदा घ्या ना तुम्हाला.
यांच्यात ताव ताव कांद्याचीच पोळी येते.
आपण तरी छान लागतं ना कांदा. देऊ का?
मला नाही आवडत, मला नाही आवडत.
देऊ कांदा? नाही आवडत का? नका घेऊ मग.
हे बघ,
हम्म.
खाऊ खाऊ,
नको मला, जेवण केलंय.
एक घास खाऊ, एक बाईट. ओके. कांदा
खाओ अभी.
मजा पाहिली का तू?
हम्म?
वीराची मजा पाहिली का?
उभे नको राहू, पडन त्याच्यावर.
ए ते आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव, उचल उचल, आतमध्ये ठेव. अयो याची काय?
लयच मागं करते अशी.
हा ठेव त्याच्यामध्ये, त्याच्यात ठेव, कपाटात ठेव. हा कपाटात ठेव. तुझे आलंय ना? हा ठेव. नको बाबड्या, तुझ्या वजनापेक्षा जादा जड आहे ती.
आमच्या घरात
तुझ्या वजनापेक्षा जास्त जड आहे. हा जड आहे ना. ठेव आतमध्ये.
या का या का हातात.
आणि इकडे बघू बघू, आणि इकडं, आणि इकडं चल. आ आ मग जड आहे.
पाव किती जड आहे मला पाहू दे. खरं तो किती जड आहे.
तिला लई कपाट उघडं दिसलं का काही ना काही करतच बसणार वीरा आमची. वीरा लय हुशार पिल्लू आहे आमचं. हे बघ ना, केस आले वीराच्या टकलीला.
बाबा ब्लॅक शीप.
वीरा इकडं बघ ना, मला एक पप्पा दे ना, ए एक पप्पी दे ना वीरू. ए पिल्लू, पप्पाला पप्पी दे ना एक पप्पी. आईला ते तोंडामध्ये घासन कशी काय पप्पी देऊ पप्पाला. झालं आता अख्खं खाली पाडून घेणार सगळे कपडे. साडी गेली, तुझा गाऊन गेला, दाद्याचा शर्ट जाईन आता, जीन्स गेली. तिला किती बोललं तरी ती ऐकणार नाही, त्याच्यापेक्षा बोलायचंच नाही, नाही का?
या एवढ्या एवढ्या गोष्टींना काय बोलायचं, आपण उचलून ठेवायचं, सांगायचं समजून, वीरा असं नाही करायचं बाबू.
<laughs> विरा एक वरती दे ठेवून, परत वरती ठेव, वरती ठेव, ठेव वरती, चल. हा ठेव वर, वर वरती, हा ठेव वरती, ते ठेव वरती, ठेव नाही उचलून, हा वरती ठेव.